सो हाय पब्लिक, मी तुमचा ऑफिशियल विभू. आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसापासून लोकांच्या कमेंट होत्या, मेसेज होत्या की भाऊ धरलेला कबूतर कधी लढत नाही. आपल्यापाशी काही असे जुने कबूतर आहे धरलेले, ते अजून मालकाच्या घरावर जातात पण त्याच्यापाशी बसत नाही, रिटर्न आपल्यापाशीच येतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भुर्रा आणि हा काळदेर हे आपण खूप वर्षापूर्वी धरले होते, हे विकलेले पळून आलेले आहेत. दोघांना सुद्धा याला नऊ वर्ष झालेत आणि याला पाच सहा वर्ष झालेत सुद्धा धरलेले आहेत, पण हे पण आजपर्यंत पडलेले नाहीत. हे अजून सुद्धा लढतात. आणि हा आपला सगळ्यात ट्रेंडिंगचा कबूतर आहे, इन्स्टाला बघू शकता. हा जोग्या सुद्धा आपल्या शेजारच्या डाबळीवरचा आहे, जोडावर टाकला होता पण पट्टा नाही सांभाळला आहे म्हणून हवेला आहे, पण हा आता लढतोय. आणि हा गुल्लर म्हणजे हा गुल्लर आपण धरलेला नाही, ह्याच्या जागी एक शेवरा धरला होता पण त्याचे पट्टे होते, मग त्या व्यक्तीने आपल्याला गुल्लर दिलेला आहे. अजून लढतोय, त्याच्या घरावर जाऊन येतोय पण त्याच्या इथं कधी बसला नाही. हा केवढा सुद्धा आपल्यापाशी लढतोय पण कोणाचाही माहित नाही, भटकून आलता आपल्यापाशी चाललाय. आणि हा काळा हा पण शेजारच्याच आहे. आणि ह्या कबुतराचं सांगायचं म्हणलं तर आपल्या इथंच कोणाचं तरी आहे, आपल्या इथं बसला दुसऱ्या दिवशीच चालू झालाय, चुकून उठला उठला ते फिरला आपल्या इथं आणि आता लढतोय आपल्यापाशी.